नमस्कार द्राक्षबाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar तासगाव, yash agro lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचा जो आपला संवाद चालू आहे त्या संवादामध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण बाग छाटतोय. काही बागायतदारांच्या डोळ्यातून पाणी पडतं आणि काही बागायतदारांच्या डोळ्यातून काडी छाटली आहे त्याच्या कापातून पाणी बाहेर पडत नाही, तर ते नेमकं काय आहे ह्या विषयावर आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. मी आपल्याला विनंती करेन की चॅनल जास्तीत जास्त खरोखर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा की आपल्याला अजून काय काम करता येऊ शकतं बागायतदारांसाठी कमीत कमी खर्चात. आपले काय प्रयोग असतील तर कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. मी पर्सनली त्या कमेंट सगळ्या बघायचा प्रयत्न करत असतो. बागायतदार बंधूंनो, हा सगळा सब्जेक्ट आपण आपल्या यश अग्रो ॲपमधून सुद्धा देण्याचा प्रयत्न करतोय. ॲपसुद्धा डाउनलोड करून घ्यायचा प्रयत्न करा. कमीत कमी खर्चात जरी ॲपला थोडे पैसे गेले तरी एखादा स्प्रे आपला एक एकरचा वाचला तरी पैसे आपले फिटून जातात आणि 100% चांगला तेवढा फायदा होऊ शकतो. बागायतदार बंधूंनो, काडी छाटली आणि काही बागायतदारांच्यातून काडीतून डोळ्यातून पाणी बाहेर पडतं आणि काही बागायतदारांच्या डोळ्यातून म्हणजे काडीतून पाणी बाहेर पडत नाही, तर त्याचा माल येण्याशी काहीही संबंध नाही आहे. जे जमिनीवर पाणी असतं त्याच्यावर एक प्रेशर निर्माण होतं, त्याला ऑस्मॅटिक प्रेशर म्हणतो आपण. आणि ते प्रेशर निर्माण झालं की जमिनीवरचं प्रेशर ते मुळांना पाणी उचलण्यास भाग पडतं आणि ते पाणी छाटलेल्या काडीतून बाहेर पडतं. त्याचा पाणी बाहेर पडलं म्हणजे माल आला आणि पाणी बाहेर पडलं म्हणजे बागेला माल नाही याचा काही संबंध नाही. फक्त प्रेशर वातावरणातलं जे जमिनीवर तयार होते आणि त्या प्रेशरमुळे जे मुळाने पाणी उचललं जाते किंवा वापसा कंडिशन कशी आहे, पाणी किती जास्त किंवा कमी दिले त्याच्यावरच ती गोष्ट अवलंबून आहे, बाकी त्याचा काहीही संबंध नाही. त्या त्या गोष्टीवर फारशी विचार करण्याची आवश्यकता अजिबात नाही. बागायतदार बंधूंनो, बागेचं काम शांतपणानं, व्यवस्थित आणि तेही कमी खर्चात आणि अभ्यास करून करण्याचा प्रयत्न करा आणि उत्पादन चांगलं घ्या. कारण गेली 3 वर्ष झालं आपण काम करतोय, यंदाचं चौथं वर्ष आपलं चालू होतंय आणि मी नेहमी सांगतो की यंदा बागायतदार श्रीमंत झाला पाहिजे, तर तसा बागायतदार श्रीमंत व्हायला लागलाय. आणि जर तुम्ही नवीन असाल तर सगळी कर्ज फेडण्याची एका वर्षात द्राक्षबागेवरची जेवढी कर्ज एका वर्षात झालेली आहेत किंवा जी पाठीमागे झाली आहेत ती सगळी फेडण्याची ताकद द्राक्ष पिकात आहे, एवढं मात्र तुम्हाला नक्की सांगतो मी. धन्यवाद.